शिवजयंतीनिमित्त उद्देश किल्ले बनवा स्पर्धेत बाल अभियंतांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवजयंती महोत्सव समितीच्या अंतर्गत उद्देश सोशल फाउंडेशनकडून आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त किल्ले बनवा स्पर्धेत पंच्याहत्तर ग्रुपच्या बालकांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचे अकरावे वर्ष होते. या स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद देत बालकांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी मोठे मोठे किल्ले बनवले होते, त्यांच्याच प्रतिकृती बालकांनी केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये हाताने कोरीव अशी किल्ले बनवली होती व बालके मग्न होऊन किल्ले बनवत असताना त्यांना भेट देण्यासाठी उमरखेडचे डीवायएसपी हनुमंत गायकवाड यांनी बालकांना भेट दिली व जो तुम्ही किल्ला बनवला आहे त्या संदर्भात त्यांच्याकडून माहिती विचारली. बालकांनी प्रतिसाद देत संपूर्ण माहिती सांगितली. यावेळी उपस्थित उद्देश फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक ठाकरे, किल्ले बनवा नियोजन समितीचे संदीप कदम, महेश पानपटे, अनिल महामुने, वसंता सुरुशे, पवन शहाणे, मुकुंदा पेशनवार, डॉक्टर गोपाल देशमुख, अतुल पतेवार, सुधाकर पदुकने आदी सदस्य आणि सहकार्यांनी केले.